प्रामुख्याने आज पाच जून पर्यावरण दिन जर निसर्गाचा समतोल राखायचा असेल तर आपल्याला झाडं जास्त प्रमाणात लावली पाहिजे झाडं जास्त प्रमाणात लावली तर पाऊस जास्त येऊ शकतो आणि त्यामुळे समृद्धी येऊ शकते आणि यासाठी दरवर्षी हा उपक्रम आम्ही राबवत असतो आणि यामध्ये पर्यावरणाच्या माध्यमातून परंतु गेल्या वर्षीच माननीय मोदी साहेबांनी सांगितलं आमचे पंतप्रधान मोदी साहेबांनी सांगितलं होतं की एक पेढ मा के नाम लावा आणि त्या पद्धतीने माझ्या एरियामध्ये माझ्या कॉन्स्टिट्युन्सीमध्ये नॉर्थ वेस्ट मुंबईमध्ये गेल्या वर्षी एक के मा मोदी साहेबांच्या माध्यमातून पंतप्रधानांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे दोन हजार झाडं माझ्या आरे कॉलनी आणि बाकीच्या एरियामध्ये लावली होती त्याच पद्धतीने याही वर्षी मी एक पेड मा के नाम त्याच पद्धतीने एक शूर शहीद जवान के नाम या पद्धतीची माझी संकल्पना होती आणि त्या पद्धतीने पाच हजार झाडं लावण्याचा प्रकल्प मी माझ्या विभागामध्ये घेतला आहे आणि त्या पद्धतीने दोन ते तीन दिवसापूर्वी मी माझ्या आरे कॉलनी आणि आजूबाजूच्या झाडा याच्यामध्ये दोन हजार झाडं ही लावली गेली याच्यामध्ये आमच्या विभागातील जवळजवळ दीड एक हजार लोकांनी त्याच्यामध्ये पार्टिसिपेट केलं मुंबई महानगरपालिका श पालिका एन जी ओ या सर्वांच्या माध्यमातून ही झाडं लावली गेली की ज्यांनी पेलगाममध्ये सव्वीस निरपराधी लोकांना आतंकवाद्यांनी मारलं होतं आणि यावेळेला माननीय पंतप्रधानांच्या आदेशाने राष्ट्रपतींच्या आदेशाने आपल्या सैनिकांनी घुसून त्यांची आतंकवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त केले होते त्या शहीदांना एक सलामी देण्याच्या माध्यमातून त्या झाडाचा संकल्प मी केला होता आणि आता दोन हजार झाडं त्यावेळेला लागून झाली या वर्षाचा माझा संकल्प हा पाच हजार झाडांचा आहे आणि तो आम्ही पूर्ण करू काय काय प्रामुख्याने खरोखरच एक वर्ष झालं ह्याच्यावर विश्वासच बसत नाही एवढं फास्ट गेलं आहे आणि माझ्या आयुष्यात तुम्हाला माहिती आहे त्या पद्धतीने ज्या पद्धतीने मी बारा ते तेरा दिवसामध्ये निवडून आलं आणि लोकांनी मला आ, त्या बारा पंधरा दिवसामध्ये मला निवडून दिलेला आहे याचा मला अभिमान आहे याच्यामध्ये संपूर्ण शिवसेना भाजपा राष्ट्रवादी काँग्रेस ज्या माझ्या कार्यकर्त्यांनी यामध्ये सपोर्ट केला यामध्ये प्रामुख्याने मी म्हणेन की मला एकनाथ शिंदेजी आमचे मुख्य प्रमुख पक्षाचे यांनी जो तिकीट देऊन मला विश्वास दाखवला मोदी साहेबांनी माझ्यावरती विश्वास दाखवला आमच्या आम मुख्यमंत्र्यांनी आताच्या मुख्यमंत्र्यांनी देवेंद्र फडणवीसांनी जो पाठिंबा दिला या सर्वांच्या आणि माझ्या जनतेच्या मी केलेल्या कामाच्या आशीर्वादाने मी ह्या तेरा दिवसामध्ये निवडून आलो आणि निवडून आल्यानंतर केंद्र शासनाच्या माध्यमातून जी कामं होतात यामध्ये पहिल्याने मी जोगेश्वरी जंक्शन हे झालं पाहिजे असा मी मा ठराव तीनशे सत्त्याहत्तरच्या माध्यमातून त्याच पद्धतीने बजेटच्या भाषणामध्ये केल्यानंतर अश्विनी जी आहेत आमचे मंत्री रेल्वेमंत्री त्यांना भेटलो त्यांना चार पाच वेळा भेटलो मुंबईच्या सर्व अधिकाऱ्यांना भेटलो आणि त्या पद्धतीने मुंबई जंक्शनचं काम हे सुरू झालेलं आहे ह्या डिसेंबरपर्यंत किंवा जास्तीत जास्त मार्चपर्यंत हे जोगेश्वरी जंक्शन हे सुरू होईल आणि त्यातनं अनेक बाहेरगावी जाणाऱ्या गाड्या त्या पद्धतीने कोकणामध्ये जाणाऱ्या गाड्या विटीला जाणाऱ्या गाड्या आम्ही त्या पद्धतीने चालू करू आता माझं उद्दिष्ट त्याच्यामध्ये ज गोरेगावतला देखील जंक्शन बनवायचं असं देखील माझं उद्दिष्ट आहे यामध्ये समुद्राच्या बाबतीमध्ये मी विषय घेतलेला आहे समुद्राच्या बाजूला असलेल्या शी आर झेड टूमधल्या असलेल्या झोपडपट्ट्यांचा प्रश्न घेतलेला आहे वायरलेस सेंटर तिथे होतं आणि त्यामुळे दोन हजार बिल्डिंग या इफेक्ट झाल्या पडलेल्या आहेत आता वायरलेस सेंटर तिथे नाहीच आहे आणि तरी देखील दोन हजार दोनशे बिल्डिंग्सना हा परमिशन मिळत नाही याच्यासाठी देखील माझा फॉलोअप झाला आहे गुंफांच्या बाबतीमध्ये माझा फॉलोअप चालला आहे गुंफांचं स्ट्रेंथनिंग करण्याच्या बाबतीमध्ये झालं आहे एअरपोर्ट ऑथॉरिटीच्या बाजूला असलेल्या घरांचा प्रश्न देखील मी मांडलेला आहे मुंबईला दोन रनवे व्हावे याबाबतीत मी प्रश्न मांडलेले आहेत म रेल्वे आणि मेट्रो यांची कनेक्टिव्हिटी व्हावी याचा देखील प्रश्न मांडला आणि अकरा तारखेला आमच्या स्टँडिंग कमिटीमध्ये मॅट्रोच्या सर्व लोकांना आम्ही त्यावेळेला बोलवलं आहे मॅट्रो आणि नंतर रेल्वे यांचं एक संयुक्त कसंही करून जी जी मॅट्रो धावते त्या त्या ठिकाणी रेल्वेला कसं कनेक्टिव्ह होईल आणि मुंबईच्या ट्रॅफिकवरती कसा आपण तो विषय मार्गी लावू या पद्धतीने झाले मुंबईच्या पाण्याचा प्रश्न मी घेतला होता मुंबईला आता आम्हाला तीन हजार आठशे पन्नास लिटर पाणी मिळतं आहे परंतु आपल्याला चार हजार दोनशे दशलक्ष लिटर पाण्याची गरज आहे आणि असे असताना आणखीन पाच दहा वर्षामध्ये हा पाच हजार शंभर लि दशलक्ष लिटर पाणी हे लागणार आहे आणि म्हणून यासाठी गारगाई आणि पिंजाळ हे धरण झालं पाहिजे यासाठी माझा प्रयत्न आहे सभागृहामध्ये तीनशे सत्याहत्तर देखील मारलेले झिरो आवर्समध्ये मी वा गोष्टी केलेल्या आहेत महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांमंत्र्यांना देखील मी त्या पद्धतीने पत्र दिलं आहे कचऱ्यावरती काय करता येईल हे सांगितलेलं आहे या सर्व गोष्टी मी पंतप्रधानांच्या कानावर देखील घातल्या मुंबईच्या ट्रॅफिकच्या बाबतीमध्ये घातल्या मुंबईच्या पाण्याच्या बाबतीमध्ये घातल्या मेट्रोच्या कनेक्टिव्हिटीच्या बाबतीमधल्या तर त्यांनी मला एक आणखीन सजेशन दिलं की आपल्याला रेन वॉटर हार्वेस्टिंग हे मोठ्या प्रमाणात देशामध्ये राबवलं पाहिजे आणि मुंबईमध्ये तर आणखीनच राबवलं पाहिजे या पद्धतीने त्यांच्यावर माझ्यावर चर्चा त्यांच्याशी चर्चा करताना ह्या गोष्टी झालेल्या आहेत त्यामुळे एका वर्षात अनेक गोष्टींना मी हात घातला आहे आणि त्यातला पूर्णत्वास आणण्याचा माझा प्रयत्न आहे आणि त्या पूर्णत्वास नेल्या जातील म्हणजे वर्षभराचं काम तुमच्या समाजाने आहात असं म्हणायचं पुढच्या चार वर्षाचा प्लॅन तुम्ही रेडी ठेवला नक्कीच मी स एखाद्या गोष्टीचा फॉलोअप घ्यायला लागलं की ती अचीव्ह केल्याशिवाय सोडत नाही आणि त्यामुळे जोगेश्वरीसारख्या एरियाला की जिथे कोणी यायला मागत नव्हतं हो गुंडगिरीने थैमान घातलेलं होतं असा एरिया आज तिथे मोठमोठे बिल्डर आणि डेव्हलपमेंट झाल्यामुळे सर्वच लोक जोगेश्वरी त्या एरियामध्ये होती आता माझा लोकसभा मतदारसंघ झाला आहे त्यामुळे त्या गोरेगाव ईस्ट गोरेगाव वेस्ट अंधेरी गोरे ईस्ट अंधेरी वेस्ट आणि जोगेश्वरी ईस्ट जोगेश्वरी वेस्ट समुद्र असेल गुंफा असतील एअरपोर्ट असेल ज्या ज्या ऑथॉरिटी आहेत यांचं कोऑर्डिनेट घेऊन आणि मला जी मिळालेली कमिटी आहे ही अर्बन डेव्हलपमेंट मिळाली त्यामुळे श शहरांचा विकास आपल्या गावामध्ये जाणारी जी आमची गा गाडी आहे गोव्यापर्यंत जाणारी रेल्वे ही दुपदरी करावी याला देखील मान्यता मिळत आलेली आहे देवेंद्र फडणवीस यांनी देखील याच्यामध्ये दे भा घेतल्या घेतला वैष्णवजी यांनी घेतलेला आहे एकनाथ शिंदेने याला सपोर्ट केलेला आहे तर या सर्व गोष्टी अशा करतात त्याच पद्धतीने मुंबईमध्ये एसारीला चांगली गती मिळावी या दृष्टीने देखील माझे प्रयत्न चाले आणि त्यामध्ये नक्कीच यशस्वी होईल यामध्ये एक आहे की एकनाथ शिंदेजी यांनी जे अडीच वर्षामध्ये मुख्यमंत्री असताना घेतलेले पॉझिटिव्ह निर्णय आणि नि निर्णय घ्यायला पाहिजे बघतो करतो याच्यापेक्षा तात्काळ निर्णय गर घेऊन त्याची अंमलबजावणी करणंही गरजेचं आहे आणि त्यामुळे त्यांच्यावरती विश्वास दाखवून की हे पक्षप्रमुख हे चांगल्या पद्धतीने कामं करू शकतात या दृष्टीने इन्कम सुरू इन्कमिंग सुरू झालेलं आहे तो ते की तो होते, तो प्रामुख्याने ह्या गोष्टी होतच असतात आणि होतच राहणार आहेत पण प्रामुख्याने मोदी साहेबांनी ज्या पद्धतीने आमचं शिष्टमंडळ बाहेरच्या देशांना पाठवलं त्यामध्ये श्रीकांतजी हे देखील गेले होते, होते, होते त्यामुळे सुळे मॅडम देखील गेल्या होत्या आणि हे जे चांगलं काम करून आलेल्या त्याला देखील माझ्या या एक वर्षाच्या निमित्ताने आणि माननीय पंतप्रधानजींनी आखलेल्या योजनाबद्दल मी सर्वांचे आभार मानतो त्यांना धन्यवाद देतो थँक्यू सर